आणि आज मला सांगताना आनंद होतो आहे की ती 418 किलोमीटर आहे, म्हणजे 223 किलोमीटर रस्त्याची लांबी या जिल्ह्यात वाढलेली आहे. या जिल्ह्यामध्ये 24 कामं जवळपास 6,000 कोटी रुपयाची पूर्ण झाली आणि 13 कामं पूर्ण होण्याच्या प्रक्रियेत आहे. सोलापूरपासून महाराष्ट्र आणि मराठवाड्याला जोडणारा NH 52 हा 100 किलोमीटर लांबीचं चारपदरीकरण जवळपास 1700 कोटी रुपये खर्च करून हा सुंदर रस्ता आपल्याला मिळाला, ज्यामुळे आता मराठवाडा तयार झाला. तुळजापूर जगदंबेचं आपल्या सगळ्यांचं श्रद्धा कडे देवीचं मोठी मूर्ती आणि मंदिर, देवी आमचं दैवत आहे. तुळजापूरची भवानी ही छत्रपती शिवाजी महाराजांचं दैवत होतं, शौर्याचं ती प्रतीक आहे. आणि मला अतिशय आनंद विकासाकरता विकास आराखडा तयार करून 2000 कोटी रुपये खर्च करून अतिशय सुंदर त्याचं तीर्थक्षेत्र म्हणून विकसित होत आहे. ही अतिशय आनंदाची झाल्यानंतर करण्याची मला संधी मिळाली. माझ्या आईने मरणाच्या 6 महिने पूर्वी ती अक्कलकोट आणि गाणगापूरला आली होती. की गाणगापूरचा रस्ता एवढा खराब आहे नितीन की माझी पूर्ण पाठ एवढी दुखते की मला आता सहन करता येत नाही, एवढा त्रास झाला. आणि म्हणून या आणि महाराष्ट्रात नाही तर देशातच या ठिकाणी आपल्या इथे अक्कलकोट, तुळजापूर, माहूर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे.